गावात दवंडी देण्याची पद्धत सुरू असताना ती बंद झाल्याच्या रागातून सरपंचच्या घरी जाऊन वाद घालत सरपंच व त्याच्या पत्नीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची घटना शिरपूर तालुक्यातील वकवाड गावात आहे. या मारहाणीत सरपंच सुकलाल किसन पावरा वय 67 व निर्वाशीबाई सुकलाल पावरा हे दोघे पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संशयित विकेश साहेबराव पावरा, विराट साहेबराव पावरा, विशाल साहेबराव पावरा, विन्या साहेबराव पावरा सर्व राहणार वकवाड, तालुका शिरपूर यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी रुग्णालयातून सुकलाल पावरा याने जबाब दिल्याने तक्रार दाखल करण्यात आली आहे. दाखल तक्रारीनुसार शिरपूर तालुक्यातील वकवाड गावात दौंडीच्या माध्यमातून शासकीय योजनांबाबत माहिती दिली जात होती. मात्र काही दिवसांपासून ती बंद झाल्याने विकेश साहेबराव याने लोखंडी पाईप हातात घेऊन सरपंच सुकलाल पावरा यांच्या घरी जाऊन दौंडी बंद करायला का लावली असा जाब विचारून वाद घातला. त्यात समजवित असताना विकेश पावरा याने सरपंचला लोखंडी पाईपने मारहाण केली. त्यात पाईपने डोक्यात वार केला असता त्याने हात पुढे केल्याने त्याच्या हाताला व डोळ्याच्या वरच्या भागाला गंभीर दुखापत झाली. त्याचवेळी किसन पावरा यांची पत्नी निर्वाशीबाई यांनी विकेशच्या हातातील लोखंडी पाईप पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही तोंडावर आणि पाठीवर बेदम मारहाण करण्यात आली. यावेळी तिघे संस्थांनी शिवीगाळ केली. जखमी दोघे पती पत्नींना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे PSI Manoj Kachare हे करीत आहे.